बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्यासंदर्भात. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांचा चेहरा, संजय राऊत यांनी हे वक्तव्य केले. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं चुकीचं.
या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं आहे. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहून सुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
संजय राऊत यांचं वक्तव्य, मुख्यमंत्री पदासाठी उद्धव यांचा चेहरा, उद्धव यांचं नाव हे संजय राऊत यांनी पुढे केलंय.